नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय महाराष्ट्र. कशा आहेत तुम्ही सर्वजण? RR classes या चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपला टॉपिक आहे अभ्यासावरती मन जात नाही. सर काय करावं, अभ्यासावरती मन जात नाही. मग मन जर घालायचं असेल तर काय करायचं, त्यासाठी आज खास घेऊन येतो व्हिडिओ तुमच्यासाठी. तर बघा, अभ्यासावरती मन का जात नाही माहिती आहे का? कारण तुमच्या मनामध्ये काही करण्याची जिद्द नाही म्हणून तुमचं मन अभ्यासावरती जात नाही. मेन मुद्दा आहे, लक्षात घ्या काय आहे, तुमचा मन अभ्यासावरती जात नाही कारण तुम्हाला या दुनियामध्ये काही करायचंच नाही म्हणून तुमचं मन अभ्यासावरती जात नाही. हे पहिली गोष्ट झाली. मग यासाठी तुमचे काय काय असतात, सगळे फालतूपणे. काय फालतूपणे असतात? कॉलेजमध्ये जायचं, इकडे तिकडे फिरायचं, धिंगाणा घालायचं, हे आपलं मेन काय मोटिव्ह आहे. मस्त आपल्याला टाइमपास करायला आवडतो, पण तेच आपल्या पुस्तकामध्ये मन घालायचं आवडतं का? आवडत नाही. मग यासाठी काय करावं, आपले रिकाम टेकडे मित्र असतात, रिकाम टेकडे मैत्रिणी असतात, काही मित्र असतील काही मैत्रिणी असतील, यामध्ये आपल्याला टाइमपास करण्यासाठी खूप आवडतो, खूप म्हणजे खूप. म्हणजे ते टाइम कसा गेला ते आपल्याला कळतो का? कळत नाही. मग त्यासाठी आपलं काय टाइमपास होतो. मग त्यानंतर आपण कंटाळून आता कोणीतरी म्हटलं, थोडंसं मोटिवेशन दिलं, माझ्यासारखं कोणीतरी येतंय आणि तुम्हाला काय मोटिवेशन देते, तेव्हाच तुम्हाला तुमचं लक्ष काय येतंय, अरे बाबा आता सरांनी काहीतरी म्हटलंय, आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग तेव्हाच काय होतंय, मस्तपैकी तुम्ही अभ्यासाला लागता 2 मिनिट, आणि त्यानंतर इकडून मोबाईल लगेच मिस कॉल देते. मग त्यानंतर काय होतंय, लगेच तुम्ही मोबाईल बघणार, त्यामध्ये 1 तास 2 तास कसे गेले कळत नाही. त्यानंतर जेवायचं आणि मस्तपैकी झोपायचं, आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी कॉलेजला उठून जायचं, मित्र मैत्रिणी भेटतात, त्यामध्ये मस्त टाइमपास करायचा, झाला. असंच आपली जिंदगी चालू आहे. आणि हे जिंदगीला भाऊ काहीच नाही, अर्थ नाहीये. मुली असाल किंवा मुलं असाल, बघा बाळांनो, या जिंदगीला कुठलाच काही तुम्हाला भेटणार नाही किंवा यावरती तुमचं काहीच आयुष्य ठरलेलं नाही आणि भविष्याचा तर अजिबात विचार नाही. त्यावेळेस तुमचं मन हे इकडे तिकडे भरकटलेलं असतं. आणि त्यासाठी जर अभ्यासावरती आणायचं असेल तर सगळं एक नंबर एकची एक गोष्ट आहे, ती म्हणजे काय, तुम्हाला आणि तुमच्या मनाला एक वेळेस कबुली द्या की आमचे आई वडील, आमचे भाऊ, आमचे बहीण, आमचे जे काही गणगोत आहेत, हे सगळं कशासाठी आपल्यावरती विश्वास देत आहेत आणि आपल्याला कशासाठी कॉलेजला पाठवत आहेत. तुम्हाला एक पेन नाही म्हटलं, एक नोटबुक नाही म्हटलं, खर्चाला पैसे नाही म्हटलं, तर भाऊ पैसे देतो, आई पैसे देते, आई चोरून ठेवलेले पैसे देते तुम्हाला. कशासाठी? ट्युशनला नाही पैसे किंवा नोटबुकसाठी पैसे नाहीत, तेव्हाच आई चोरलेले पैसे देते की नाही, बेटा माझ्याकडे 10 रुपये घेऊन जा, बेटा माझ्याकडे 50 रुपये घेऊन जा. कशासाठी म्हणतात? कारण तुम्ही काहीतरी सक्सेस व्हावं म्हणून. आई वडिलांचा एकच उद्देश असतंय की आपलं लेकरू काहीतरी मोठं ऑफिसर बनावं, बरोबर? हेच उद्देश असतंय. पण आपलं लेकरू कॉलेजमध्ये जाऊन काय करतोय काय नाही आपल्यालाच माहिती आहे, बरोबर? म्हणजे आपला टाइम कुठं घालतोय, आपण काय करतोय, कशासाठी जगतोय, फक्त आपल्याला एकच मित्र आणि मैत्रीण, बस. इकडे तिकडे जाणे, हॉटेलवर जाणे, कॅफेवरती जाणे आणि मस्त टाइमपास करणे. ते जर तुम्ही सोडलात तर एक दिवस आयुष्यामध्ये 100% सक्सेस होणार आहात. आणि सक्सेस जर नाही झालं तर माझं नाव राठोड सर मी घेणार नाही. कारण जे काही तुमचं 100% एनर्जी आहे ती एनर्जी फक्त आणि फक्त बुकमध्ये घाला. कारण आपले मित्र येत नाहीत आपल्या आयुष्यामध्ये, मैत्रिणी येत नाहीत आणि असे भुरटे प्रेम तर अजिबात नाही, यावरती तर माझा अजिबात विश्वास नाही.
कारण कसं असतंय, टाइमपाससाठी प्रत्येक गोष्ट काय चाललंय ह्या जगामध्ये टाइमपास म्हणून करू लागलेत. कारण मुलगा असेल किंवा मुलगी असेल काय करतात, एक कॉलेजचं लाईफ आहे तोपर्यंत जगून घेतात. कॉलेजच्या लाईफमध्ये काय करतात, सोबत इकडे तिकडे फिरणे आणि 3-4 वर्ष जे काही घालता तुम्ही, त्यानंतर हे आयुष्यामध्ये परत येणारा वेळ नाही आणि त्यानंतर तुम्ही दुसरे काहीतरी कामाला लागता, बरोबर. मग हे काम सोडून देऊन आपल्याला जे या वयामध्ये काम करायचं आहे तो काम सोडून देता आणि दुसऱ्याच कामाला लागता. मग त्यावेळेस तुमचं काय मोटिव्ह आहे का? आता बघा, तुम्ही पॉलिटेक्निकला शिकवत असतो मी, जे काही आता मी इलेक्ट्रिकल ब्रँचला आहे आणि या ब्रँचमध्ये सगळे काही मुलं आहेत किंवा मुली आहेत चांगल्या प्रकारे अभ्यास करतात आणि काही असेच राहतात. मग त्यांना जर सांगितलं नाही सर आता अभ्यास करायचा आहे, मग अभ्यास करायचं म्हणतात, एखादी तास 2 तास अभ्यास करतात, त्यानंतर आहे ते आहेच, बरोबर का बरं? हे मोटिवेशनचं फक्त 1 तास 2 तास आपल्या अंगामध्ये एनर्जी असते आणि त्यानंतर जे आहे ते आहे. रोजचं मड त्याला कोण रड, ही वास्तुस्थिती आहे आपली, बरोबर. मग हे कशासाठी आहे? कारण काय, तुम्हाला जर खरंच अभ्यास करायचा असेल, खरंच जर पैसा कमवायचा असेल, खरंच जर मुली असेल तुम्हाला चांगला नवरा पाहिजे असेल आणि खरंच मुलं असेल तुम्हाला चांगली बायको पाहिजे असेल आणि लाईफस्टाईल एकदम भारी पाहिजे असेल, तर आता जी काही वेळ आहे कॉलेजचा हा तुम्ही काय करायला पाहिजे, पुस्तकामध्ये, फक्त आणि फक्त पुस्तकामध्ये. आपल्याकडे स्मार्टफोन आहे आणि त्या स्मार्टफोनचा अभ्यासासाठी उपयोग करा. याने की तुम्ही चॅटिंगसाठी, कॉलिंगसाठी, स्नॅपसाठी इकडं तिकडं वेळ न घालता जर तुम्ही सगळं स्टडी मटेरियल जर यावरती सर्च केलात आणि यावरती जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचं भविष्य एक दिवस सक्सेस होणार आहे. आणि यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागेल. मेहनत म्हणजे काही इकडे तिकडे काही तुम्हाला गाढव काम करायचं नाही, फक्त मस्तपैकी कॉलेज आहे, कॉलेजमध्ये फॅन आहेत, चांगले प्रोफेसर आहेत, घरी तुमच्यासाठी सेपरेट स्टडी रूम आहे आणि सगळे गोष्टी तुम्हाला द्यायला तयार आहेत, क्लासेसला पैसे द्यायला तयार आहेत आई वडील, सगळे काही गोष्टी करायला आहेत, पण तुमच्याकडे टाइमच नाही, फक्त सगळं टाइमपास करण्यासाठी टाइम आहे, पण पुस्तकासाठी टाइम नाही तुमच्याकडे, बरोबर. मी बोलतो ते तुम्हाला राग येत असेल, पण हे वास्तुस्थिती आहे. आणि हे जे काही म्हटलं मी मध्ये भुरटे प्रेम म्हटलं ना, ते हे 100% खरं आहे. कसं खरं आहे बघा, काय होतंय प्रत्येकाच मला सांगा बरं, तुमचं रिलेशन असेल किती वर्षाचं असेल तुमचं रिलेशन, 4 महिने, 6 महिने, 8 महिने, 10 महिने, 1 वर्ष खूप झाला आणि त्यानंतर हे तिकडे गेलं ते तिकडे गेलं, मला रिप्लाय दिला नाही, मला हे दिलं नाही, कशासाठी? 1 वर्ष झालं की संपलं ना, मग त्यानंतर काय करायचं आहे? नाही, अजिबात नाही. आपल्यावरती सर्वात जास्त प्रेम करणारा आहे तो आई आणि त्यानंतर वडील आणि त्यानंतर असेल तर भाऊ, पण कधी भाऊ लग्न होण्याच्या अगोदरपर्यंत, आणि लग्न जर झालं तर ते भाऊ सुद्धा तुमच्यावरती प्रेम करत नाही, ते तुमचा वैरी होतो. कारण तुमच्याकडे पैसा पाणी असेल तर ठीक आहे, सगळे भाऊ भाऊ म्हणत येतात, आणि जर पैसे जर नसतील तर ते कोण आहे काय ओळखी देत नाहीत. यासाठी पैसे कमवा आणि पैसे कमवण्यासाठी सर्वात बेस्ट ऑप्शन म्हणजे स्टडी आहे आणि ती जर स्टडी केलात तुम्ही तर भविष्यामध्ये सक्सेस होणार आहात. मग हे कशावरून ठरतं, जे काही तुम्ही नॉलेजेबल आहात, जे कॉलेजमध्ये तुम्ही नॉलेज घेता त्या नॉलेजवरती तुमचं जे काही स्किल आहे, तुमची स्किल डेव्हलपिंग आहे ते ठरली जात असते. आणि त्या ज्यावेळेस तुम्ही कंपनीमध्ये जाता किंवा गव्हर्नमेंट जॉबला जाता तेव्हा सर्वात जास्त नॉलेज जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला लवकरात लवकर जॉईन करून घेतं आणि चांगले पॅकेज भेटतं. मग हे जर तुम्ही टाइमपास न करता पुस्तकामध्ये वेळ घेतला तर एक नंबर तुमचं जे काही करिअर आहे ते एक नंबर घडणार आहे आणि आई वडिलांचे स्वप्न तुम्ही पूर्ण करणार आहात, बरोबर. बरं, आई वडिलांचं कुठं चुकलं? तुम्हाला शिकून चुकवलं का?
नाही ना. म्हणजे तुम्हाला कॉलेजला पडणं चुकलं का? नाही ना. मग कुठं चुकतंय? मग त्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये आपण धूळ घालतोय. कशामुळे घालतोय? आपण इकडे तिकडे टाइमपास करतोय, बरोबर? पण आजपासून तसं करायचं का? करायचं नाही. आजपासून फक्त आणि फक्त अभ्यास. जर थोडासा आपल्याला इकडे तिकडे विचार आला ना, काहीच करायचं नाही, मोबाईल वगैरे सगळं सोडून द्या आणि झोपी जा. 1 तास 2 तास झोपा आणि जशी झोप तुमची झाली तशी लगेच पुस्तक घेतला. थोडं तुम्हाला सुरुवातीला त्रास होतो, मोबाईल थोडा साईडला त्रास होतो, पण ते त्रास सहन करण्यापेक्षा, आता सहन करण्यापेक्षा आयुष्यभर सहन केलेलं कधीही वाईट आहे का चांगलं आहे? वाईट आहे ना. आता सहन केलेलं चांगलं आहे का नाही? मग आयुष्यभर सहन करायचं का आता सहन करायचं ते तर ठरवा आणि त्यानंतर तुम्ही जे काही ऑप्शन आहे, जे काही तुम्ही पाऊल उचलणार आहात ते त्यानंतर तुम्ही उचलू शकता. ओके. जर तुम्हाला कुठे काही अडचण असेल तर तुमचे प्रोफेशनल आहेतच, ट्युशन आहेच, बरोबर? किंवा मित्र असे बनवा. असं नाही की 4 दिवस बोलणं लगेच प्रेम झालं, असं अजिबात होत नाही. अजिबात म्हणतोय मी, अजिबात होतच नाही. कारण असं आहे की मैत्री जर झाली असेल तर मित्रताच ठेवा, तिथं प्रेम आणू नका. आणि प्रेम एक वेळेस झालं तर मैत्री तर 100% तुटते ते तुटते, पण ज्यावेळेस ते माणूस समोर आला ना, डोकं पूर्ण फिरायला लागतंय, बरोबर? तुम्ही म्हणताय सर एवढा अनुभव कुठून आला? मी जे काही बघतोय या दुनियामध्ये तेच करतोय आणि मी सगळ्या फेजमधून गेलेलो आहे. आज एक लेक्चरर झालं म्हणजे काय झालं, मी कॉलेज लाईफपासून पुढे आलेलो आहे. आणि सगळे हे जन्मतः श्रीमंत नसतात. कोणाकडे जे काही जिल्हा परिषदला शिकलेले असतील, कोणाकडे पाटी नसते शिकण्यासाठी, कोणाकडे नोटबुक नसते, पण आज ते चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये शिकतात, कारण ते शिष्यवृत्तीचा लाभ घेतात. त्यानंतर जे काही गव्हर्नमेंटची स्कीम आहे त्याचा लाभ घेतात आणि चांगलं त्या ठिकाणी काय होतात, त्यांनी सक्सेस होतात. आणि तुम्हाला जर सक्सेस व्हायचं असेल तर काय करावं लागेल, फक्त आणि फक्त अभ्यास करावा लागेल. आणि हे जे काही प्रेम प्रेम आहे ना, याच्या मागे लागू नका, हे भंगार आहे, काही कामाचं नाही. तुम्ही फक्त अभ्यास करा आणि अभ्यासावरती जर तुम्ही चांगलं लक्ष दिलात ना, तुमच्या एवढं मोठं कोणी नाही. तुमच्या नशिबावर, तुमच्या नशिबा म्हणजे तुमचं जेवढं काही नशीब आहे तेवढं मोठं नशीब कोणाचं नाही. अरे बघा, थोडं ते साईडला जातात त्यावेळेस ते ट्रॅक वगैरे बनवतात बघा, त्या ठिकाणी गिट्टी वगैरे उचलतात किंवा जे काही रोडवरती जातात ते काय म्हणतात ते प्लास्टिक वगैरे याचत जातात. अरे तशी तर लाईफ नाही ना तुमची, सगळी तर लाईफ चांगली आहे तुमची, त्याच्यासोबत कम्पेअर करा त्यांची लाईफ आणि तुमची लाईफ बघा, तुम्ही कुठं चूक आलेत. सगळ्यांना पैसा कमवते ह्या दुनियामध्ये, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यालाच व्हॅल्यू आहे, पैसा नसेल तर काही नाही. आणि जर तुम्ही आता तुम्ही शिक्षण तर घेणार आहात आणि शिक्षण शिकून कोण मोठं होणार आहे, हे तुमचं एक ब्रीद वाक्य आहे, शिक्षण शिकून कोण मोठं होणार आहे. पण सर्वात चांगलं सांगतो मी, जर तुमच्याकडे नॉलेज असेल तर ती कुठं ते कुठंच वेस्ट जात नाही. कारण जर नॉलेज असेल तर काही करू शकते आणि ते जर नॉलेज नसेल तर त्यांना फक्त शेतात काम करू शकते, मजुरी करू शकते, लेबर काम करू शकते. आणि जर नॉलेज जर तुमच्याकडे असेल तर मोठे मोठे बिझनेस तुम्ही खडी करू शकता. आणि बिझनेसला आताच विचार जायचं नाही, कधी जेव्हा तुमचं कॉलेज संपला 1-2 वर्ष ट्राय करा, चांगलं पॅकेज भेटते का बघा, आणि नाही जर भेटलं तर नंतर बिझनेसमध्ये उतरा, तोपर्यंत उतरायचं नाही. ठीक आहे. कारण सांगतो मी, बिझनेस आज आहे उद्या आहे, 10 वर्षापर्यंत आहे, पण 10 वर्षानंतर काय लॉसमध्ये येऊ शकते. पण नोकरी एक अशी चीज आहे, एक वेळेस भेटलं तर मरेपर्यंत तुला साथ सोडणार नाही.
ही एक नोकरीची कंडिशन आहे. त्यासाठी काय करावं लागेल तुला? abhyas करावा लागेल. आणि ह्या म्हणता ना तुम्ही कुठे व्हॅकन्सी आहे, व्हॅकन्सी कुठे आहे, अरे व्हॅकन्सी भरपूर आहेत पण आपल्याला करता येत नाही. भरपूर व्हॅकन्सी निघत आहेत पण आपल्याला होते का? होत नाही. त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला? फक्त आणि फक्त abhyas करावा लागेल. आणि एक वेळ जर तुझा abhyas झाला तर एक नंबर तुझं काय होणार आहे, आयुष्य सुंदर होणार आहे. तर त्यासाठी काय करावं लागेल तुला? अभ्यासच करावा लागेल. व्यतिरिक्त तुला काही होणार आहे का? काही नाही. फक्त आणि फक्त काय करतो, abhyas कर. जर तू पॉलिटेक्निकमध्ये शिकत असेल, इलेक्ट्रिकल ब्रँच किंवा इलेक्ट्रॉनिक्स ब्रँच जर असेल तर त्याचे जे काही व्हिडिओ आहेत मी माझ्या चॅनलवरती टाकत असतो, मग तिथं जाऊन तू बघू शकतोस आरामामध्ये. आणि जिथेही तुला डाऊट असेल तिथं या कॉन्टॅक्ट या याच्यावरती चॅनलवरती तू काय कमेंट करू शकतोस किंवा माझा व्हॉट्सअप नंबर मी याच्यावरती दिलेला आहे, त्या ठिकाणी मेसेज करू शकतोस किंवा कॉल करू शकतोस. काही अडचण नाही, कुठेही अडचण असेल तर मला कॉल कर. आणि आजचं हे टाइमपास म्हणून समजू नकोस, चांगल्या प्रकारे abhyas करा. आणि असं मनालाही लावून घेऊ नका की सरांनी काहीतरी बोलले. हे जे वस्तुस्थिती आहे ती बोललेली आहे मी. जर काही चुकलं असेल तर माफ करा आणि जर काही तुम्हाला चांगलं वाटलं असेल तर तुम्ही डोक्यामध्ये घ्या आणि अभ्यासाला लागा. तर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you, take care, bye bye, all the best.